निवडणूक देशातील सर्वात मोठा सण असल्याचे म्हणले जाते. पण लोक कोणत्याही संकट किंवा उत्सवात सहभागी होतात तेव्हा त्यांच्या जीवनात आनंद असतो. पण इथले प्रकरण जाणून तुम्हीही भावूक व्हाल. सगळं काम आधी सोडा, आधी मतदान करा अशा घोषणा तुम्ही खूप ऐकल्या असतील. पण घोणसे येथील एका वृद्धाने असाच एक आदर्श घालून दिला आहे. देशाप्रती असलेले कर्तव्य पार पाडण्याचा संदेश त्यांनी दिला. भैयालाल तुलाराम भिसे व यांची आणि त्यांचा मोठा भाऊ सुरजलाल भिसे वय वर्ष 94, सालेकसा तालुक्यातील घोणसे येथे राहणाऱ्या या भावंडांच्या सहकारी भातगिरणी निवडणुकीदरम्यान एक उदाहरण पुढे आले. सलेक्सा सहकारी भारती यांनी 24 मे रोजी मतदान होते. त्याच्या एक दिवस आधी म्हणजे 23 मे रोजी भैयालाल भिसे यांच्या पत्नी गणेशाबाई भिसे यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. 24 मे रोजी पत्नीवर अंत्यसंस्कार होणार होते. परिवार शोकसागरात बुडाला होता. तर दुसरीकडे याच दिवशी निवडणूक होती. लोकांना वाटत होते की भैयालाल भिसे व त्यांचे मोठे बंधू सुरजलाल भिसे मतदानाला जाणार नाहीत, पण तसे झाले नाही. भैयालाल भिसे यांच्या डोळ्यात अश्रू होते. पत्नीचा मृतदेह घरात ठेवण्यात आला होता. पत्नीवर अंत्यसंस्कार करण्यासाठी तिरडी बांधण्याचे काम सुरू होते. असे असतानाही ते मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गेले. त्यांनी गावापासून 10 किलोमीटर दूर असलेल्या जिल्हा परिषद शाळेवर जाऊन सलेक्सा येथील बूथवर जाऊन काही वेळ रांगेत उभा राहून मतदानाचा हक्क बजावला.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.